पुण्याहून महाडला जाण्यासाठी आणखी एक जवळचा रस्ता तयार करण्यात येत असून त्यासाठी 3 कोटी 57 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहेत. ताम्हिणी वरंधा घाट मार्गाला पर्याय ठरणारा पुणे नसरापूर मढी घाट ते महाड असा हा रस्ता प्रस्तावित आहे. नसरापूरहून मढी घाट मार्गे महाडला जाणाऱ्या रस्त्याचे नियोजन 10-12 वर्षांपूर्वी करण्यात आले. एकात्मिक रस्ते विकास कार्यक्रमातून या रस्त्याचे काम केले जाणार होते, परंतु या कामाला मुहूर्त लागत नव्हता. मढी घाटातील काही रस्ता वनजमिनींमुळे बाधित होत होता. त्याचा मोठा अडथळा या रस्त्यात होता. हा अडथळा दूर झाल्याने या रस्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नसरापूर मढीघाट महाड या रस्त्यासाठी 2 टप्प्यात निविदा मागवण्यात आल्या आहेत. पहिली निविदा 2 कोटी 19 लाख रुपयांची असून दुसरी निविदा 1 कोटी 38 लाख रुपयांची आहे. येत्या 8 ऑगस्ट पर्यंत या कामाच्या निविदा स्वीकारल्या जाणार असून त्यानंतर निविदा उघडल्या जाणार आहेत. पावसाळा झाल्यावर या कामाला सुरुवात करण्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे नियोजन आहे.